मित्रांनो, एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीवर सकारात्मक असा चित्रपट बनलेला असेल तर हा व्यक्ती सकारात्मकच असेल, देशभक्तच असेल किंवा खूप महान असेल असं होत नाही. कधी कधी याच्या विरुद्धही होतं. लडाखचे स्वयंघोषित पर्यावरणवादी सोनम वांगचुक यांना NSA अंतर्गत म्हणजे रासुका राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत अटक करण्यात आलेली आहे आणि हा कायदा देशद्रोह्यांविरुद्ध किंवा दहशतवाद्यांविरुद्ध लागू करतात. म्हणजे सरकारने त्यांना राष्ट्रीय सुरक्षेला धोका म्हणून पाहिलेलं आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः निर्णय घेतलेला आहे. पण सध्या कंडिशन अशी आहे की आपल्या देशातील तथाकथित सो कॉल्ड लिबरल्स, बुद्धिजीवी, पुरोगामी, ज्यांना आम्ही लिब्रांडो असं म्हणतो, हे त्यांचा उदोउदो करायला लागलेले आहेत. जणू काही सोनम वांगचुक यांना अटक केली नसती तर मोदी सरकारचं गव्हर्नमेंट, सरकार, केंद्रातलं सरकारच पडलं असतं, अशा थाटात त्यांचं उदात्तीकरण चालू आहे. प्रश्न असा आहे की देशाशी गद्दारी करणाऱ्या या ढोंगी लोकांचं महिमामंडन किती दिवस करायचं? याच विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा, मी स्वतः पर्यावरणवादी आहे, निसर्गवादी किंवा बागप्रेमी देखील आहे आणि जोपर्यंत सोनम वांगचुक हे पर्यावरणाच्या संदर्भात आवाज उठवत होते तोपर्यंत त्यांचा पूर्ण आदर होता. मात्र पर्यावरणवादाच्या आडून त्यांनी जेव्हा स्वतःचा अजेंडा चालवायला सुरुवात केली तेव्हा मात्र कुठेतरी काहीतरी चुकतंय अशी जाणीव व्हायला लागली होती. त्यांना अटक करण्यात का आली आणि त्यांच्याकडून काय चुका झाल्यात हे आपण पाहूयात.
जो सोनम वांगचुक का है, अगर आप देखें इनका प्रोफाइल और एक इनकी हिस्ट्री रही है, ये सारा कुछ आपको यूट्यूब में अवेलेबल होगा। जिस किस्म से इंस्टिगेशन वाली उन्होंने बातें की हैं, अरब स्प्रिंग की बात की है या नेपाल या बांग्लादेश या श्रीलंका की जो इंस्टिगेट करने के लिए उनका एक अपना एजेंडा है। जहाँ तक आपकी फॉरेन फंडिंग की बात कर रहे हैं, उसके ऊपर ऑलरेडी प्रोसेस चल रही है। FCRA की वायलेशन का कितना वहाँ पे है। हमने पिछले दिनों जब चलो इस प्लेटफॉर्म में बता देता हूँ, हमने एक पाकिस्तान PIO भी पकड़ा था जो इनके साथ उनकी रिपोर्टिंग करके अक्रॉस भेज रहा था, उसके भी एक हमारे पास रिकॉर्ड है। हमारे पास इनकी जो विजिट्स हैं, जैसे पाकिस्तान में डॉन की इवेंट इन्होंने वहाँ पे जाके किया, उसके बाद बांग्लादेश में।
त्यांची सगळ्यात पहिली चूक, चीनने जर आक्रमण केलं तर मी त्यांना अडवणार नाही, उलट भारतीय भूभागात यायचा रस्ता दाखवल, असं सोनम वांगचुक यांचं स्टेटमेंट आहे. मित्रांनो बघा, या विधानावरूनच स्पष्ट होतं की ते कोणत्या बाजूला आहेत. तुम्ही कितीही मोठे पर्यावरणवादी असाल, देशभक्त असाल, स्वयंघोषित कायद्याचे रक्षक असाल, संविधान समर्थक असाल, पण कुठलाही देशभक्त नागरिक देशाच्या शत्रूंना देशाच्या भूभागात प्रवेश करण्यासाठी रस्ता दाखवण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. हे थेट देशविरोधी मानसिकतेचं प्रतीक आहे.
यहाँ के एक फेमस कॉमेडियन हैं जिन्होंने कहा कि जब चीन घुस आता है तो लद्दाख के लोग जान देकर रोकते हैं, मगर अब अगर भारत सरकार हमारे लिए कुछ नहीं कर रहा है तो अगली बार वो आएं तो हम उनको रास्ता दिखाएंगे, हम रोकेंगे नहीं। हम जान क्यों दें जब हमारा कोई संरक्षण नहीं हो रहा है।
त्यांची दुसरी चूक, परवानग्या नसताना शिक्षणाच्या नावाखाली विदेशी निधी घेणं. स्वयंघोषित देशभक्त बनायचं, गांधीवादी म्हणायचं, कायद्याचं संविधानाचं समर्थक म्हणायचं आणि ज्या गोष्टी कायद्याने मना केल्या गेलेल्या आहेत त्याच गोष्टी करायच्या. जर कायद्याने तुम्हाला विदेशी देणग्या घेण्याची परवानगी दिलेली नाहीये, जर विदेशी निधी घेणं तुमच्यासाठी अमान्य असेल तर तुम्ही कायद्याच्या विरोधात जाऊन स्वतःला संविधान समर्थक म्हणून घेऊ शकत नाही. आज काँग्रेसपासून कम्युनिस्टांपर्यंत सगळ्यांच्याच पार्ट्यांचे पाठीराखे एनजीओच्या मार्फत विदेशी निधींवर चालत आहेत. याच पैशाने देशामध्ये आंदोलन पेटवायची, विद्यार्थ्यांना उचकवायचं, अशा घटना आपण वारंवार पाहिलेल्या आहेत. परवानगी नसताना तुम्ही विदेशी निधी घेऊच कसं शकता? यांची तिसरी चूक, पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी थेट संपर्क ठेवणं. एका पर्यावरणवादी कार्यकर्त्याला पाकिस्तानी अधिकाऱ्यासोबत काय काम, आणि तोही असा पाकिस्तानी अधिकारी ज्याला अटक करण्यात आलेली आहे. पर्यावरणाच्या सेमिनाराच्या नावाखाली तुम्ही पाकिस्तानला जाता ते मान्य आहे, पण पहलगाम हल्ल्यापूर्वी जर तुम्ही पाकिस्तानमध्ये असाल तर तुमच्या भूमिकेवर संशय येईलच आणि त्याची चौकशी करण्यासाठी त्यांना अटक केलेलं आहे. बघा, या प्रकारच्या संशयाचं वलय अनेक लोकांच्या भोवती होतं आणि त्या सगळ्यांना रासुकाखाली किंवा वेगवेगळ्या कायद्याखाली अटक करण्यात आलेली आहे, त्यांची चौकशी चालू आहे. आणि विशेष म्हणजे हे अशा प्रकारचे लिबरल गट जर एकत्र आले तर भारताचं नाव बदनाम करण्याचं कुठं ना कुठे षडयंत्र होतच होतं. यांची चौथी चूक, लद्दाखच्या विकासाला विरोध करणं. बघा, खरं तर आज रोजी लद्दाखमध्ये जितकीही वीज वापरात येते ही बाहेरच्या प्रदेशातून मागवण्यात येते आणि विजेच्या बाबतीत हा प्रदेश स्वायत्त होईल, स्वयंपूर्ण होईल म्हणून त्यास विरोध करण्याचा प्रयत्न ह्या पर्यावरणवाद्यांकडून करण्यात येत आहे. लद्दाखमध्ये सोलर एनर्जी किंवा सोलर पॅनल जर लागले तर हिमालय वितळेल असा हास्यास्पद आणि मूर्खपणाचा दावा या पर्यावरणवाद्यांकडून करण्यात येत आहे. प्रत्यक्षात लद्दाखमध्ये जर सोलर एनर्जी लागली तर लद्दाख विजेच्या बाबतीत थोडाफार का होईना पण स्वावलंबी होईल, हे यांना पाहायचं नाही आणि म्हणूनच विकास विरोधी अजेंडा चालवायचा, सरकारच्या विरोधात रान पेटवायचं, वातावरण पेटवायचं, हा यांचा खरा हेतू.
ཡང་དེ་ནས་དག་ས་མང་པོའི་མོལ་ཐག་བཅད་པའི་འགྱུར་བ་ཡོང་ཅེས་ཟེར་ནོག། ནེ་པཱལ་ལ་ཡོངས་ཏེ་ཡོད་འགྲོ། བང་ལ་དེཤ་ལ་ཡོངས་ཏེ་ཡོད་འགྲོ། ཤྲི་ལང་ཀ་ཡོངས་ཏེ་ཡོད་འགྲོ། མི་མང་སེ་འགྱུར་བ་ཁྱོང་ང་ནོག། དེ་ནས་ཅིག་ཅིག་ཤི་ན་དེ་ནས་ཁྱོང་ང་ནོག་བསམ་མ་རག་ཡ་ལེ། ངའི་རེ་བ་དེ་འོ།
आणि यांच्या चेतावणीमुळे लिटरली लद्दाख पेटण्याची पाळी आली होती. लद्दाखच्या झालेल्या आंदोलनामध्ये आंदोलनाच्या नावाखाली थेट SLR rifles घेऊन बसणं हे आंदोलन नाहीये, हे देशाच्या सीमेला लागून असलेला जो प्रांत आहे यात बंडखोरीचा प्रयोग म्हणून देखील हा प्रयत्न होता की काय, याची चौकशी करणं गरजेचं आहे. यांच्या चिथावणीने उद्भवलेल्या हिंसाचारात 4 लोक मृत्यू पावले आणि 70 पेक्षा जास्त लोक जखमी आहेत. सीमा भागात अशी अस्थिरता म्हणजेच लद्दाखला लागून असलेल्या पाकिस्तान आणि चीनला अप्रत्यक्ष अशी मदतच. आणि सोनम वांगचुक यांच्यावर अशा पद्धतीचे आरोप होतात ही पहिली गोष्ट नाहीये. 2007 मध्ये लेहच्या डेप्युटी कमिशनर ऑफिस कडून देखील सोनम वांगचुक आणि त्यांच्या NGO वरती अशाच प्रकारचे किंवा यापेक्षाही गंभीर आरोप करण्यात आले होते. काय आरोप होते? तर सरकारी कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण करणं, बेकायदेशीर जमिनीचा वापर करणं, जमीन बळकावणं, विदेशी नीतीचा गैरवापर करणं, चीनशी राष्ट्रविरोधी संबंध ठेवणं, प्रशासनाला धमक्या देणं, शांतता भंग करणं, म्हणजे समस्या नवीन नाहीये. आणि ज्यावेळेस हे पत्र जारी करण्यात आलं होतं त्यावेळेस देशामध्ये मोदी, शहा, RSS, BJP यांचं राज्य नव्हतं. त्यावेळेस उच्च शिक्षित असे मनमोहन सिंग यांचा, काँग्रेसच्या मनमोहन सिंगचं राज्य देशभरात होतं आणि त्यावेळेस हे पत्र त्यांना देण्यात आलं होतं. समस्या आज नाहीये, समस्या आजची नाहीये, समस्या फार जुनी आहे. पण तत्कालीन काँग्रेस सरकारने ही समस्या मोडून काढण्याऐवजी, त्यांना रोखण्याऐवजी मोकाट सोडून दिलेलं होतं. आणि आज मोदी शहा सरकार जर त्यांच्यावर कारवाई करत असेल तर विरोधकांना ते हडहडतंय. सोनम वांगचुक म्हणजे गांधीवादी एखादा नेता, गांधीपेक्षाही, महात्मा गांधीपेक्षाही तो मोठा, अशा प्रकारचं चित्र देशभरात विरोधी पक्ष उभं करतंय. आणि त्यांना हे जे राजकीय लिबरल्स म्हणा, पुरोगामी म्हणा किंवा सो कॉल्ड सेक्युलर्स आहेत, तर ते त्यांना साथ देतात. मित्रांनो, शेवटी इतकंच म्हणेन की कोणीही देशासाठी जर देशहितासाठी उभा राहत असेल, विकासाची कामं करत असेल आणि त्यांच्यावर जर कोणी हल्ला करत असेल, महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, महाराष्ट्रामध्ये जर एखादा प्रकल्प येत असेल तर सगळ्यात अगोदर जो कोणी उभा राहतो त्यामध्ये मेघा पाटकर ह्या प्रकल्प अडवतात, प्रकल्पाच्या विरोधात जातात, तिथे जाऊन उभे राहतात, कोर्टात जातात, सगळ्या गोष्टी करतात. सोनम वांगचुक लद्दाखमध्ये चीन आणि पाकिस्तानला सपोर्ट होईल असा मेघा पाटकर बनलेला आहे आणि दोघांचाही महिमा मंडन काँग्रेस आणि लिबरल गट करतोय. देशाच्या विरोधात काम करणाऱ्यांना किंवा देशाशी गद्दारी करणाऱ्यांना हिरो बनवण्याचं राजकारण आता थांबलं पाहिजे. जर अशा प्रकारचं राजकारण थांबलं नाही तर घर आपलं आतुरच पोकळ होईल. बरं, अशा प्रकारचं जर देशामध्ये कुठे विकास होत असेल तर त्याला विरोध करण्याचं कारण काय? ट्विटरवर एक आयडी आहे यमुनाथ जवळकर म्हणून, त्यांचं एक ट्विट अतिशय चांगलं असं दिलेलं आहे. ते म्हणतात, बरेच बायकर्स असतात, त्यांचे युट्यूब चॅनल आहेत, प्रत्येक बायकरचं स्वप्न असतं की रोडने लद्दाखची ट्रिप करायची. युट्यूबवर जाऊन पहा त्यांचे 7-8 वर्षाचे पूर्वीचे व्हिडिओ आणि आत्ताचे व्हिडिओ, लद्दाख मधले रस्ते, सुख सोयी सुविधा खूप बदललेले आहे. आणि हे कुणाच्या मनात खुपतंय तर हे चीनच्या मनात खुपतंय. आणि चीनला एखादी गोष्ट चांगली वाटावी म्हणून जर कोणी काम करत असेल तर त्याला आपण काय म्हणाल?
आणि आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपलं मत कमेंट करून लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.